आज जळगाव जिल्हा कृषी औद्योगिक संस्था ही आपल्या जिल्ह्यातील एक सर्वात जुनी पंच्याहत्तर वर्षापेक्षा जुना इतिहास असलेली आणि पणन व सहकारातली सर्वात पहिली एकोणीसशे छप्पनला स्थापन झालेली संस्था हिचा पदभार सांभाळला जा सांभाळण्याचा आज पहिला दिवस होता त्या अनुषंगाने आज ही पत्रकार परिषद घेत होतो मला सांगायला अभिमान वाटतो की अशा गौरवशाली संस्था जिच्यामध्ये सातत्याने गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून अवर्गामध्ये असलेली ही संस्था तिच्यावरती आम्हाला आज काम करायची संधी मिळते आणि सगळ्या संचालक मंडळाने व सगळ्या सभासदांनी तसेच आमचे नेते गिरीश भाऊ महाजन गुलाबरावजी पाटील संजीव भाऊ सावकारे आदरणीय मंगेश दादा चव्हाण तसंच आमदार राजूबामा या सगळ्यांच्या सहकार्याने आणि तिघी अध्यक्ष संजीव भाऊ पवार तसंच विष्णू भंगाळे आणि आमचे हबप ज्ञानेश्वर महाराज या सगळ्या सगळ्याच मंडळींनी राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून ही निवडणूक आम्हाला बिनविरोध करण्यासाठी सगळ्यांनी मदत केलं आणि सहकार्य केलं सर्वप्रथम मी हे सांगेल की आपण जसं म्हणतो की सहकारातून समृद्धी हे ब्रीद वाक्य आहे सहकाराचं तर अशाच पद्धतीने आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं आणि ही संस्थेची निवडणूक ऐतिहासिक पद्धतीने आज जो, जो शहाण्णव फॉर्म आले होते तरी देखील बिनविरोध होऊ शकली त्याबद्दल मी सर्वांचं सा मनस्वी आभार मानतो दुसरं सगळ्यात महत्त्वाचं हे की ही संस्था इतक्या बसून एक चांगल्या पद्धतीने कार्य करते त्याच्यामुळे ऑब्वियसली आमच्यावरती हे ओझं मोठं आहे की हिला अजून कसं आपल्याला न्याय देता येईल ह्या जबाबदारीला आपल्याला पुढे कसं नेता येईल आपल्या भारताचे केंद्राचे सहकार मंत्री आदरणीय अमित भाई शहा यांचं जे धोरण बघतो आपण सहकार मंत्री ते झाल्यानंतर प्रायमरी ॲग्रिकल्चर सोसायटी म्हणजे विविध कार्यकारी सोसायट्या ज्या आहेत ह्या आपल्या जिल्ह्यातल्याच नव्हे पुऱ्या भारतातल्या जवळजवळ सत्तर हजार विकास सोसायट्यांना त्यांनी गेल्या वर्षी जवळजवळ चोवीसशे कोटी रुपये अनुदान दिलं आणि त्यांना ऊर्जित अव्यस्थेत तसंच कम्प्युटराईज डिजिटलाइज करायचं आणि सर्व वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेसेस करण्यासाठी त्यांचा पुढे सगळा मानस आहे या संस्थेच्या देखील जवळजवळ जिल्ह्यातील साडे त साडेतीनशेच्या वरती विकास सोसायट्या ह्या सभासद आहेत आणि ह्यांच्या माध्यमातून आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत काय चांगलं कार्य करता येईल हे है आमच्या पूर्वजांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वीपासूनच यांना सभासद केलेलं होतं तर ह्या माध्यमातून आम्ही भरडधान्याचा व्यापार करतो शेतकऱ्यांना जर आपल्याला फर्टिलायझर द्यायचं असेल तर ते कमीत कमी भावात विदाऊट एनी प्रॉफिट लॉस आम्ही हे सहकारी संस्थांना खालच्या या विकास सोसायट्यात त्यांना देतो आणि ते शेतकऱ्यांना देतात तर हा एक आमचा प्रयत्न जिन, आहे की पुढे येणाऱ्या काळात कृषी संदर्भात जेवढ्या योजना असतील जसं आता एम एस पीचं अनेक शेतकऱ्यांना माहिती नसतं आपण आपल्या इथे कॉस ओपन करतो आहे जे जेणेकरून जिल्ह्यातील सगळ्याच शेतकऱ्यांना वेळेवरती माहिती मिळेल की व कधी नोंदणी करायची आहे तसंच भ भरडधान्याची एम एस पी रेट काय राहील जेणेकरून त्यांना तो ते चान्स त्यांचा मिस आउट होणार नाही आता यावर्षी जसं ज्वारीची रेकॉर्ड खरेदी जवळजवळ दो दो दोन लाख क्विंटल आपल्या जिल्ह्यात झाली तर ही केंद्र शासनाच्या स्कीममुळे झाली होती आणि आपण जे म्हणतो की बा सहकार क्षेत्राला केंद्र शासन खूप मोठ्या प्रमाणात सहकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सपोर्ट करतं आहे हे जवळजवळ शंभर कोटीच्या वरती जी ज्वारी खरेदी झाली यासाठी आमच्या सगळ्या मंत्र्यांनी म्हणजे जसं आदरणीय गिरीश भाऊ असतील इवन रक्षाताई असतील गुलाब बो यांनी सगळ्यांनी प्रयत्न केला आणि आपण आपल्या जिल्ह्यात देखील महाराष्ट्रात आठ लाख क्विंटल खरेदी झाली पण आपल्या जिल्ह्यातच फक्त जळगाव जिल्ह्यात दोन लाख क्विंटल खरेदी करू शकलो तर अशा कृषी योजनांचा सगळ्यांचा जेवढा मॅक्सिमम बेनिफिट घेता येईल पुढच्या पाच वर्षामध्ये आमचा हा मानस राहील की या संस्थेला अजून राज्यव्यापी कसं नेता येईल दादा काय सांगणार आपली उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली एकोणीसशे छप्पन साली बॅरिस्टर निकम यांनी जळगाव जिल्हा कृषी औद्योगिक सहकारी संस्था या संस्थेचं बीजारोपण केलं त्यानंतरच्या काळात भाईसाहेब निकम जा अशा अनेक दिग्गजांनी या संस्थेमध्ये काम केलं तर म्हणजे या संस्थेचं जे वय आहे ते पंच्याहत्तर वर्ष आहे या ठिकाणी आता आमचं सत्तेचाळीस वर्ष वय आहे मात्र पन्नास वर्ष संचालक म्हणून काम करणारे अनेक दिग्गज लोक या संस्थेमध्ये आहे या संस्थेचा पूर्व इतिहास जर पाहिला तर अतिशय गौरवान्वित आहे जळगावच नव्हे तर राज्य आहे नाही तर अशा खंडापर्यंत ही संस्थेचं नावलौकिक वाढलेलं आहे आणि अशा संस्थेमध्ये आम्हाला या ठिकाणी काम करायला मिळतंयत ही खरं म्हणजे बाकीची गोष्ट आहे संस्थेचा उद्देश जो आहे ते शेतकऱ्यांचं भलं कसं होईल शेतकऱ्यांचा मालाला भाव कसा होईल शेतकऱ्यांना खतं जे काय पुरवठा असतो तो कसा व्यवस्थित नियमितपणे मिळेल याच्यावरती हा संस्थेचा भर असतो संस्थेचा भर आहे आणि खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपल्या देशाचे माननीय गृहमंत्री अमित भाई शहा सहकार मंत्री आहेत त्यांचा सहकारी संस्थेकडे पाहण्यात दुस्त, दृ दृष्टिकोन आहे म्हणजे सहकारी संस्था म्हणजे खरं म्हणजे ग्रामीण भागामध्ये असलेल्या संस्था या संस्थेला ताकद देऊन यांची मुख्य प्रवाह आणण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे या प्रयत्नात आमची जळगाव जिल्हा कृषी औद्योगिक सहकारी संस्था या संस्थेचे चेअरमन म्हणून मान्य रोहित दादा यांच्यावर जबाबदारी दिली आहे खरं म्हणजे ही वास्तविकता नाकारता येत नाही बॅरिस्टर निकम यांनी ही संस्था उभी केली आणि त्या संस्थेचा तिसरे त्यांचे परिवारातल्या तिसरी पिढी या संस्थेमध्ये काम करत आहेत त्यांचं वयही म्हणजे आमचं जे युवा नेतृत्वाकडे या सर्व जुन्या जाणत्या संचालक मंडळांनी जी जबाबदारी दिलेली आहे तो विश्वास त्यांनी आमच्यावर दिलेला आहे निश्चितपणे तो सार्थ करू आणि प्रत्येकाला या संस्थेच्या सं सभासदापासून तर या संस्थेच्या कर्मचाऱ्याला प्रत्येकाला अभिमान वाटेल असं काम निश्चितपणे करू संस्था जरी जिल्हा स्तरावर असेल तर आगामी काळात ही मल्टी स्टेट कशी होईल राज्यापर्यंत त्याची व्याप्ती कशी वाढेल याकरता प्रयत्न करू यासाठी माननीय आमदार गिरीश भाऊ महाजन यांचं खूप असं महत्वाचं मार्गदर्शन या ठिकाणी आहे पालकमंत्री गुलाब भाऊ पाटील माननीय संजय भाऊ सावकारे यांचंही खूप मोठं योगदान आम्हाला आगामी काळात लागणार आहे जिल्ह्यातल्या सर्व आमदारांनी सर्व पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनी या संस्थेमध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे याच्यामध्ये अडचण न येता निवडणुकीमध्ये प्रक्रिया न राबवता विविरोध सर्वसहमतीने ही निवडणूक प्रक्रिया पार पडली आणि यातील त्यात आमच्यासारख्या म्हणजे मी तर यात खूप नौका आहे आता रो मान्य रोजगारांचं म्हणायचं म्हटलं तर ते पणन महासंघाचे उपाध्यक्ष आहेत सहकारातला चांगला त्यांचा अनुभव आहे कृषी उत्पन्न बाजार समितीत चोपडामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान होतं की ज्या ठिकाणी त्यांच्या सर्व सहकार्यांनी की म्हणजे पोट्यात जाणारी उत्पन्न बाजार संस्था तीन कोटी रुपये काहीतरी नफ्या पोणे दोन कोटी नफ्यात आलेले आहेत म्हणजे एक उद्देश फक्त एक छंद प्रत्येकाला असतात आमचा छंद आहे दोघांचा छंद आहे की चांगलं काम कसं होईल शेतकरी खुश कसा होईल त्याच्या चेहऱ्यावर आनंद कसा मिळेल याकरता आगामी काळात काम करू निश्चितपणे जे ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत त्यांचंही मार्गदर्शन आम्ही घेऊ आणि आमची वाटचाल करू धन्यवाद